नमस्ते दादानो आणि वहिनीनो, ताई आणि भाऊजींनो. हे बघा, मी आज डिलिव्हरी झालेल्या बायकांसाठी सुंटवडा म्हणून असतो बघा, कुठं डिंकोडा म्हणते, सुंटवडा म्हणते, तो मी बनवला आहे आणि त्याचे मी लाडू बनवत आहे. हे बघा, ह्यामध्ये आता साहित्य काय काय घातले अगोदर दाखवले नाही. ह्यामध्ये अर्धा किलो खोबरे, अर्धा किलो खारीक <clears throat> आणि अर्धा किलोमध्ये काजू, बदाम, डिंक हे सगळे अर्धा किलो आणि साखर अर्धा किलो, विलायची 100 ग्रॅम. हे सगळं मिश्रण एकत्र करून थोडं एक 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 करून अगोदर बारीक करून घेतलं आणि नंतर एक एक सगळे मिश्रण परत एकत्र मिसळलं. आणि हे बघा, मी लाडू बांधत आहे आता. हे बघा, तर असे आता लाडू बांधून घ्यायचे आहेत आपण. हे जरा फुटतात बरं का लाडू. आणि ह्यामध्ये एक वाटी तूप, हे परत कढईमध्ये थोडंसं हलवून घेतलेलं आहे एक वाटी तुपामध्ये. आणि काय होतं, हे असं सुटसुटीत असल्यामुळं आपल्याला आहे ना लाडू बांधताना जरा प्रॉब्लेम येतो. म्हणून मी काय केलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं झाल्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरवून घ्यायचं. म्हणजे बघा, आता बांधताना असं होतंय, पण एकदा बांधल्याच्या नंतर तो लाडू एकदम घट्ट राहतो. खाताना हे होतो, पण असं पडला तर फुटतो, पण असं असं उचलताना फुटतो असं नाही, पॅक राहतो नंतर. तर हे बघा, मी असं केलेलं आहे. हे एक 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 करून लाडू बनवले. ते बघा, हे राहिलेलं पण लाडू मी बनवून घेत आहे. हे कसं आहे, डिलिव्हरी झालेल्या टाकं पडलेत हाताला पायाला, ऑपरेशन झालेल्या महिलांसाठी टाकं भरून येतात, ताकद वाढती, त्याच्यासाठी हे पौष्टिक आहे बरं का. मी एकसारखे लाडू बनवून घेत आहे. यामध्ये सगळं बारीक केलं मी, काजू बदाम पूर्ण पूर्ण बारीक केलं पिठासारखं, काहीच ठेवलं नाही, नाही म्हणजे खाताना कचकच लागू नये. आणि काय केलं बरं का, हे बघा, आता हे मिश्रण आहे ना असं वळत नाही, असं असं होतं हे बघा. म्हणून त्याच्यासाठी मी काय करते, ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे असं थोडं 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 टाकून मी एकदा मिक्सरमध्ये गरम करून घेते. ते झाकण उडतं म्हणून मी असं मोठं केलेलं आहे. तर हे आपण बाजूला सारून घेऊया. हे हाताला चिकटतं कारण साखर आणि खारीक असते ना ह्याच्यामध्ये. तर हे बघा, हे आपण थोडं बारीक गरम केलं ना, हे असा लाडू बांधताना सोपा जातो, जेणेकरून लाडू बांधताना खूप परेशानी होत नाही.
हे बघा, असा लाडू बांधून घ्यायचा. काय होतं, चमच्यानं खाण्यापेक्षा टाळ्याला चिटक, दाताला चिटक आणि उगं असं बुकटा तोंडात टाकण्यापेक्षा हे लाडू बनवून घेतलेलं बरं. खायला एक लाडू घेतला का सकाळी एक लाडू, संध्याकाळी एक लाडू डिलिव्हरी झालेल्या बायकांना दिला तरी चालतो, ऑपरेशन झालेल्या, डिलिव्हरी झालेल्या. हे बघा, हे माझ्या बहिणीसाठी मी बनवत आहे लाडू. तिच्या पण हाताचे ऑपरेशन झालेले आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही एकदा लाडू बनवू शकता आणि सोपं आहे, सगळं समप्रमाणात घेतलेलं आहे मी. खारी, खोबरं सगळं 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 समप्रमाणात घेतलं आणि साखर पण भरपूर टाकली. साखर कसं तुम्हाला जसं पाहिजे तसं साखर तुम्ही टाकून घ्या, कारण जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर कमी टाका, काय हरकत नाही, कारण खारी गोड असते ना. आता हे खूप गोड झाले म्हणून मी बेदाणे टाकले नाहीत, बेदाणे पण टाकले तरी चालतंय. डिलिव्हरी झालेल्या नाही, पण आता ऑपरेशन ही झालेल्या महिलांसाठी बेदाणे चालतेत. हे बघा, असं एक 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 लाडू बांधून घेऊया. काय होतं, मिक्सरमध्ये गरम केल्याच्या नंतर असं फिरवलं ना, थोडंसं हे गरम होतं आणि पकडलं जातं ना. हे बघा, तरी पण थोडंसं निष्ठत आहे. हे बघा, असं आपण एक एक करून लाडू बांधून घेऊया. आणि ह्याला सुंटवडा म्हणतात, ह्या मोकळ्या ह्याला, आणि हे सुंटवड्याचे लाडू. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी आवडली का नाही, साध्या आणि सोप्या पद्धतीने माझ्या रेसिपी असतात. कसं असतं, सगळं हाय या घरच्या साहित्यामध्ये केलेल्या रेसिपी आहेत माझ्या, काय तुम्हाला नवीन दुकानात आणायची गरज नाही. तर कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण एकदा घरी करून बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.